आजपर्यंत आपण लय नेत्याच्या मागे फिरलो, लय फिरलो, अगदी पाय झिजले, पण आपल्या बापाच्या पायाला पडलेल्या भेका आपण कधीच बघल्या नाही, कधीच बघल्या नाही. आपण फक्त जात, धर्म, पंथ हेच बघत आलो, पण शेतकरी नावाची जातच आपण विसरून चाललो. काय आपल्याकडे सांगा ना, कोण आहे तुमचा शेतकरी नेता? सांगा कोण आहे? आजपर्यंत झालेले सगळे शेतकरी नेते आमदार, खासदारकी आणि मंत्रिपदासाठीच आहेत. पण एक भूमिपुत्र, शेतकरी पुत्र जो प्रामाणिकपणे लढतो त्याच्या पाठीमागे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, एक थोडा विचार करा. आता इथं जमलेले किंवा या महाराष्ट्रातले किंवा या देशातला प्रत्येक युवा कोणत्या ना कोणत्या पक्षासोबत जोडलाय, पण त्याने स्वतःच्या अंतर्मनाला विचारावं की राजा तुला पक्षाने काय दिलं, तर त्याला त्याच्या पक्षानं दिलं. एकामेकात भांडा, त्याला त्याच्या पक्षानं दिलं. नेत्याच्या मागं पळ 50 रुपयाचं पेट्रोल टाकून, तुला काहीच भेटणार नाही. तू फक्त पळायचं, शेवटपर्यंत पळायचं, तुला काहीच भेटणार नाही. पण कधी शेतकरी म्हणून लढलात का हो? आजपर्यंत असंख्य घोषणा झाल्या, पण शेतकऱ्यासाठी कधी कोण म्हटलं का एक शेतकरी कोटी शेतकरी म्हटलं? अरे म्हणा ना, का तुमच्या बापाच्या पायाला पडलेल्या भेगा दिसत नाही का तुम्हाला चिखलामध्ये राबून? तुमचा बाप रोज टाचा झिजवतो तुमच्यासाठी, ते दिसत नाही का तुम्हाला? या भिकारचोट सरकारला आपणच निवडून, भिकारचोटच म्हणणार मी, कारण की हे भिकारीच आहेत. जनतेच्या पैशावरती तयार झालेले हे गेंडे कायमस्वरूपी जनतेला खात आलेत आणि हे भिकारचोटच आहेत. त्यांचं काही कर्तृत्व नाहीये. त्यांनी कुठं बराशी खांदून बंगले नाही बांधले. अरे तुम्ही कार्यकर्ता म्हणून त्यांच्या मागे हिंडता, काय भेटतं तुम्हाला? 3 मजली बंगल्यामध्ये एंट्रीसाठी साहेबाला 5 वेळा फोन करावा लागतो तुम्हाला. साहेब तुम्हाला 30 सेकंद देतात, त्याच्यामध्ये तुम्ही तुमची काय मागणी मांडणार आणि तुम्हाला काय धतुरा भेटणार हातामध्ये? अरे शेतकरी म्हणून लढा रे, या देशाचं भविष्य आहे शेतकरी. भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारत हा कृषी प्रधान देश होता. काय होता? आता काय राहिलाय? कृषी एकीकडे राहिली, त्या कृषीचा प्रधान एकीकडे राहिला, शेती संपून चालली. हे त्या रस्ते बांधण्याच्या नावाखाली, विकासाच्या खाली रोज अतिक्रमण करतायत. शेतकरी संपून चालला. 2 पैशासाठी आज तुम्ही जमिनी देणार, भविष्यात काय खाणार? अरे तुमच्यासोबत देवाने लय भारी गेम केली आहे. तुम्ही किती बी आधुनिक व्हा, प्लॅस्टिकचा गहू खाऊ शकणार नाही. तुम्हाला चपाती ही शेतातनं आलेलीच लागणार आहे, हे कायम लक्षात ठेवा. हा देश कितीही विज्ञानाने पुढे गेला तरी या देशाला शेतकऱ्याची तेवढीच गरज आहे जेवढी तंत्रज्ञानाची गरज आहे. पण आपण शेतकरी म्हणून कुठे लढतोय?
आपण धर्माधर्मामध्ये वाटल्या गेलो, जाती जातीमध्ये वाटल्या गेलो, पण शेतकरी म्हणून लढण्यासाठी विसरूनच गेलो. आजपर्यंत आपल्याला पक्ष आठवले, आजपर्यंत आपल्याला नेते आठवले. आला का तुम्हाला तुमचा नेता विचारपूस करायला? कधी येतो? कधीच नाही. ना तुमच्या सुखात तो सोबत असतो, ना तुमच्या दुःखात सोबत असतो. तो फक्त मतदानाच्या वेळी तुमच्या खांद्यावर हात टाकतो. राजा तुला लढायचंय कुणासाठी? माझ्यासाठी. कशासाठी? मला कमवायचंय ना. तू असाच फकीर बनून हिंड, पण मी मोठा होणार. ही आहे आजकालच्या बांडगुळ नेत्याची वस्तुस्थिती. आणि आज गरज आहे लढायची. अरे काल कलेक्टरचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल, ते शक्य आहे का म्हणे? या महाराष्ट्राला आजपर्यंतचा, अगदी आजपर्यंतच्या इतिहासातला अकार्यक्षम मुख्यमंत्री लाभला आहे, जो सत्तेमध्ये नसताना त्याला सगळं समजतं, सगळं समजतं. ओला दुष्काळ समजतो, शेतकऱ्यांची कर्जमाफी समजते, शेतकऱ्याची दुःख समजतात. पण साहेबाच्या ढुंगणाखाली खुर्ची आली की साहेबांना सरळ सरळ शेतकऱ्यांचा पूर्ण संपून असं फ्लॅशबॅक मध्ये जातच नाहीत साहेब. साहेबाला फक्त एकच समजतं, आता शेतकऱ्याचा प्रश्न आलाय ना, मग 4-5 जणांना शोधा, त्यांची समिती स्थापन करा आणि शेतकऱ्यांना सांगा तुमच्यावर अभ्यास चालू आहे, जरा अभ्यासाला वेळ लागेल, अभ्यास झाला की आम्ही तुम्हाला सगळं देणार. बघितलं ना तुम्ही नुकसान झालेलं? अरे मी हिंडतोय, मी काय लोकप्रतिनिधी नाहीये, मी एक शेतकऱ्याचा, सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे. माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व नुकसान झाले, घराच्या घरं वाहून गेलेत, कोणी बघायला आलं नाही. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब आलते जणू आमच्या जवळच्या गावामध्ये. साहेब डांबरीच्या खाली उतरलेच नाही, म्हटले प्रोटोकॉल असतो, खाली गेल्यावरती धोका निर्माण होऊ शकतो. त्या शेतकऱ्यालाच दरडावून विचारलं, तुला लय समजतंय का? म्हणजे हा जागीरदार झाला त्या पदावरती बसला म्हणून. आणि वस्तुस्थिती आहे. राजाव तुमचं कोणीच नाही रे, कोणीच नाही. तुम्हाला स्वतःच लढायचंय, स्वतःच कमवायचंय, स्वतःच खायचंय. तुमची घरं कोणताच नेता भरणार नाही. तुम्ही कार्यकर्ते झाला तरी एका टेंडर पुरते किंवा एका पदापुरते. पद काय असतं? 5 लाखासाठी आपण विकले जातो, 2 लाखासाठी विकले जातो, लाखासाठी विकले जातो. बरेच जण म्हणतात जनता पैसे घेऊन मतदान करते. अरे जनतेकडे पैसाच येत नाही रे. गावात 2-4 बांडगुळ असतात पुढं पुढं करणारे. आमच्या भूमपरंडा वाशीमध्ये लाखोंची मदत येते, पण हे डोमकावळे, हे नेत्याला बाप मानणारे डोमकावळे अगदी चौकात बसतात, मदत घेऊन येणाऱ्याला मार्गदर्शन करतात आणि घरातच सगळं घुसवतात. सामान्य जनतेकडे काय जातंय? ना कधी पैसा गेला, ना कधी विकास गेला, ना सामान्य जनतेला कधी काय भेटलं. पण खापर कुणाच्या माथ्यावर फोडलं? सामान्य जनतेच्या. याच्यातला एकही उभा असणारा माणूस आजपर्यंत पैसे घेऊन मतदान केलेलं नसेल, आणि मी अगदी जबाबदारीनं सांगतोय, कारण की त्याच्यापर्यंत पोहोचतच नाही ते.
नेत्याने ठेवलं गावामध्ये एकाला, त्याला सांगितलं आजपासून तुझ्या बापाचं नाव पुसायचं, माझं लावायचं, तू माझा कार्यकर्ता. हा पण त्यालाच बाप समजतो. गावामध्ये खोटी आश्वासनं देतो, मिळतं काय? काहीच नाही. अरे आज अवस्था बघा, तुमच्या तालुक्यामध्ये मागच्या 3 दिवसात 3 आत्महत्या झाल्यात. भविष्यामध्ये त्या हजारोंनी वाढतील, कारण की शेतकऱ्यांवरती अभूतपूर्व संकट आलंय. शेतकरी अगदी उद्ध्वस्त झालाय, पिकासोबत माती पण वाहून गेली, काही राहिलंच नाही. पण साहेबांना आधी ओल्या दुष्काळाची संज्ञा माहित होती, आता ती नाहीये. ओला दुष्काळ नावाची काय म्हणतात ना, व्याख्या नसते. साहेबांना म्हटलं मग तुम्ही तर कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. साहेब म्हणले त्याची योग्य वेळ यायला पाहिजे. आम्ही प्रत्येक शेतकरी असा चाळून घेणार आहे. या भिकार चोटांनी नेते घेताना चाळून का घेतले नाही? अरे 70-70 हजार कोटींचे यांनी घोटाळे केले, आज हे सत्तेमध्ये येतं. आमच्या भूमपरंडा वाशीला कृष्णा खोरे विकास महामंडळ आहे. आजपर्यंत दादा हो 4 ते 5 आमदार झाले, नावं बी सांगू शकतो. 4 वेगळ्या वेगळ्या पक्षाचे झाले, प्रत्येकाने इलेक्शन लढलं पाणी आणणार म्हणून. आता ह्या दुसरा शेवटचा आलाय, अजून पाणी तर काही आलं नाही, पण याच्या घरात आमदार आली, याच्या घरात मंत्रीपद पण आलं, याचे बंगले 5-5 झाले, फॉर्च्युनरच्या पार कोणत्या कोणत्या गाड्या झाल्या, पण मिळालं शेतकऱ्याला काहीच नाही. ना पाणी मिळालं ना शेतकऱ्यांचा विकास झाला. ही वस्तुस्थिती आहे. राजा हो, आज आज तुम्ही जे जमा झालात ना, हे लाखोंनी पाहिजेत. आजपर्यंत सगळ्यांसाठी आपण लय लढलो, आपण धर्मासाठी लढलो, जातीसाठी लढलो, सगळ्याच गोष्टींसाठी लढलो, पण शेतकऱ्यांसाठी लढायची वेळ आली आहे. शेतकऱ्यांसाठी वज्रमूठ बांधायची वेळ आली आहे. या भारताला शहीद आझम भगतसिंगांचा समृद्ध इतिहास आहे आणि मी भगतसिंग बनायला तयार आहे. मंगेश दादा आज 6 दिवस झाले उपोषणाला बसलेत. का हो, काय किती हेळसांड झाली. प्रशासन बघा, तहसीलदार साहेब आले, इथं बसले, मी बी इथंच बसलो होतो. मी म्हटलं साहेब का कलेक्टर साहेबांना यायला काय प्रॉब्लेम आहे? नाही म्हटले साहेब लय संवेदनशील आहे. मग मी त्यांना प्रश्न विचारला की साहेब संवेदनशील आहेत म्हणून पळून गेले का? तर साहेब आहेत. आणि ही वस्तुस्थिती आहे. एवढे निर्लज्ज लोक आहेत हे, यांना फक्त स्वतःच पडलंय, यांना लोकांचं, सामान्य जनतेचं, शेतकऱ्यांचं काहीच पडलं नाहीये. आज तुम्ही हजारोंनी आला, उद्या लाखोंनी या. शेतकऱ्यांना वज्रमूठ बांधा. आज जर शेतकऱ्यांसाठी नाही जगला तर उद्या शेतकरी म्हणून तुम्हाला कोणच दिसणार नाही. आज जर तुम्ही नाही लढला तर उद्या काहीच भेटणार नाही. सरकारने तुमच्या नावावरती 2200 करोडची मदत दिली, अगदी तुमच्या तोंडाला पानं पुसली. 85 रुपये गुंठा येतो, त्यामधली बी 60% आधी येणार आहे, 40% नंतर येणार आहे, म्हणजे 51 रुपये प्रति गुंठा तुम्हाला मदत भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही किती लेकरांचे कपडे घेताल?
आणि काय उरलंय तुमच्या शेतामध्ये सांगा मला, काय उरलंय? सोयाबीन अगदी वाफून आली वरी. बरं तुम्ही म्हणताल काही झालं की तुम्ही सरकारला धरता. सरकार कोण आहे? सरकार मायबाप. लेकरावरती आलेल्या संकटाला सगळ्यात पुढे उभा कोण असतं? मायबापच असतं ना. मग सरकारकडे नाही मागणार तर कोणाकडे मागणार? शेतकरी मोठ बांधा. शेतकरी म्हणून जगायचं असेल तर आज तुम्हाला शेतकरी म्हणून एकत्र यावं लागेल, मंगेश पाठबळ द्यावं लागेल. आज जो तुम्ही सपोर्ट केला असाच सपोर्ट कायम ठेवा. ही शेतकऱ्यांची वज्रमूठ एक दिवस टरबुजाच्या खुर्चीला पण असे धरधर धरधर हादरे देतील. आणि ही वस्तुस्थिती आहे. एक दिवस आपल्याला रुमण्याने टरबूज फोडावं लागेल आणि तेच आपल्याला खावं लागेल, त्याशिवाय आपण जगूच शकणार नाही. आणि ही वस्तुस्थिती आहे. भले भले ढोंग करणारे लोक आहेत, यांना काही घेणं देणं नाही. उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्यात, महाराष्ट्रामध्ये धो धो कोसळणारा पाऊस होता आणि साहेब तिकडं मेळावे घेतायत, पक्षाची मोर्चे बांधणी करतायत, कोणाला किती जागा वाटप होत्यात ते बघतायत. कारण की यांना फक्त इलेक्शनचं पडलंय, यांना फक्त मतदानाचं पडलंय आणि यांना फक्त सत्ता भोगायची आहे स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी. विचार करा तुम्ही, एखादा कॉन्ट्रॅक्टर असतो, सरकारच्या जीवावर मोठा होतो, 2 वर्षामध्ये बंगला गाडी सगळं होतं. कधी शेतकऱ्याचं झालेलं बघितलंय का? मग आपल्याला शेतकरी म्हणून लढायला काय अडचण आहे का? शेतकरी म्हणून लढायचं म्हणलं की पक्ष आडवे येतात, तुम्ही असलेले कार्यकर्त्याचं पद आडवं येतं आणि काय भेटतं तुम्हाला? काहीच नाही. परत एकदा वज्रमूठ बांधा, शेतकरी म्हणून एकत्र यावं लागेल. शेतकरी म्हणून एकत्र यायचं उदाहरण बघितलं तर मागच्या काळामध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांवरती 2 कायदे लादले होते, त्याचा कसला विरोध झाला तुम्ही बघितला होता. तीच परिस्थिती आज महाराष्ट्रात करावी लागेल. आज इथं सिल्लोडमध्ये, उद्या त्या मंत्रालयात धडकावं लागेल शेतकरी म्हणून आणि दाखवून द्यावं लागेल या सरकारला शेतकऱ्यांची काय ताकद आहे. दादा म्हणतायत मी कलेक्टर साहेब येईपर्यंत सलाईन पण घेणार नाही, उपचार पण घेणार नाही, काहीच घेणार नाही. माझी विनंती असेल दादाला, तुम्ही निदान उपचार तरी घ्या, कारण की या सगळ्यांचं म्हणणं आहे तुम्ही उपचार घेणं गरजेचं आहे. दादा, हा कलेक्टर पळून गेलेला आहे, आता विमान फिमान भेटतंय की नाही काय माहिती, हेलिकॉप्टर तर आपल्याकडे नाही त्याला पाठवायला आणायला. पालकमंत्री साहेब म्हटले तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही कवर बी उपोषण करा, आम्हाला काही अडचण नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. या प्रशासनाला जाग करण्यासाठी तुमचं असणं आमच्या गरजेचं आहे. तुम्ही असतानाच आम्ही या सरकारचं खाली बी मुंडकं करू शकतो, वरी बी पाय करू शकतो आणि खाली जाळामध्ये मिरच्या बी टाकू शकतो. त्यावेळेसच यांना ठसका लागेल आणि समजेल शेतकऱ्यांचं दुःख. माझी विनंती आहे दादाला, उपचार तरी घ्यावे. आणि तुम्ही जी आज वज्रमूठ बांधली, शेतकरी म्हणून जे एकत्र आलात ते कायमस्वरूपी असेच राहाल, एवढीच विनंती आहे. जय जवान, जय जवान, जय जवान, इन्कलाब, इन्कलाब, जय हिंद, जय महाराष्ट्र.